नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मागील काही दिवसापूर्वीच शासनाच्या माध्यमातून pm vishwakarma ही योजना आणण्यात आली होती. तर मित्रांनो, या योजनेच्या माध्यमातून गवंडी, लोहार, सुतार, कुंभार तसेच टेलर काम करणाऱ्या व्यक्तीसाठी ही योजना आणण्यात आलेली होती आणि या योजनेच्या माध्यमातून त्या व्यक्तींना प्रशिक्षण देणे, त्यांना साहित्य खरेदीसाठी पैसे देणे, तसेच प्रशिक्षण दिल्याच्या नंतर त्यांना सर्टिफिकेट देणे हा या योजनेचा उद्देश होता. तसेच मित्रांनो, या योजनेच्या माध्यमातून 1 लाख रुपयापर्यंत लोनसुद्धा देण्यात येत आहे. तर मित्रांनो, या योजनेच्या माध्यमातून महिलांना जर त्या महिला घरगुती शिवणकाम करत असतील तर त्यांना शिलाई मशीनसाठी फॉर्म भरता येत असतो. तर pm vishwakarma योजनेच्या माध्यमातून शिलाई मशीनसाठी ऑनलाईन अर्ज कसा भरायचा त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, फॉर्म भरण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला गुगल क्रोममध्ये pm vishwakarma हे नाव टाकायचे आहे आणि सर्च करायचे आहे. सर्च केल्याच्या नंतर पहिलीच वेबसाईट ओपन होईल, ती वेबसाईट ओपन करून घ्यायची आहे. त्यानंतर तिथे तुम्हाला CS login या पर्यायावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुमच्यासमोर ऑप्शन येईल, तिथे दोन ठिकाणी तुम्हाला नो नो या पर्यायावर क्लिक करायचे आहे आणि कंटिन्यू करून लॉग इन केल्याच्या नंतर तिथे तुम्हाला आधारला लिंक असलेला मोबाईल टाकण्यास सांगितला जाईल. तसेच तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर खाली कॅप्चा बॉक्समध्ये कॅप्चा टाकून खाली चेक बॉक्समध्ये क्लिक करून कंटिन्यू या पर्यायावर क्लिक करायचे आहे. कंटिन्यू या पर्यायावर क्लिक केल्याच्या नंतर OTP येईल, तो OTP तेथे टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्याच्या नंतर तुमच्यासमोर तुमचा आधार नंबर दाखवला जाईल आणि व्हेरीफाय बायोमेट्रिक पर्याय दिसेल. व्हेरीफाय बायोमेट्रिक या पर्यायावर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या मशीनवर तुमचा अंगठा लावून घ्यायचा आहे. अंगठा लावल्याच्या नंतर तुमचा अंगठा व्हेरीफाय होईल व व्हेरीफाय झाल्याच्या नंतर तुमच्यासमोर एक फॉर्म उपलब्ध होईल. तर त्या फॉर्ममध्ये तुमच्या आधारवरील डिटेल दाखवली जाईल. त्यामध्ये अजून काही डिटेल ॲड करण्यास सांगितले जाईल, त्यामध्ये तुम्ही ती डिटेल ॲड करून घ्यायची आहे. डिटेल भरल्याच्या नंतर खाली तुमचा आधार नंबर, मोबाईल नंबर दाखवला जाईल, तुमच्या राशनची डिटेल दाखवली जाईल, तसेच तुमचा ॲड्रेस विचारला जाईल. जर तुमचा ॲड्रेस आधारमध्ये जो ॲड्रेस आहे तोच असेल तर सेम ॲज आधार ॲड्रेस या पर्यायावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तसेच तुमच्या त्याच्या खाली do you come under gram panchayat option दिसेल, त्यामध्ये तुम्हाला तुम्ही जर त्याच ग्रामपंचायतमधून फॉर्म भरत असतील तर येस करायचं आहे आणि दुसऱ्या ग्रामपंचायतमधून फॉर्म भरत असतील तर नो करायचं आहे. येस केल्याच्या नंतर तिथे तुम्हाला तुमचा तालुका निवडून घ्यायचा आहे. तालुका निवडल्याच्या नंतर तुमचं गाव निवडून घ्यायचं आहे आणि ही दोन्ही माहिती निवडल्याच्या नंतर खालच्या साईडला ट्रेड नेम विचारला जाईल, त्यामध्ये तुम्हाला ट्रेड नेम टेलर टाकायचा आहे. त्याच्यानंतर खाली एक डिक्लेरेशनला क्लिक करायचं आहे आणि बिझनेस ॲड्रेसमध्ये सेम ॲज आधार ॲड्रेस तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला सेव्ह या पर्यायावर क्लिक करायचं आहे आणि सेव्ह केल्याच्या नंतर तुम्हाला त्याच्या साईडलाच असलेल्या नेक्स्ट या पर्यायावर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट पर्यायावर क्लिक केल्याच्या नंतर त्यानंतर तुम्हाला क्रेडिट सपोर्ट इन्फॉर्मेशन विचारली जाईल. त्यामध्ये तुम्हाला नेम ऑफ बँक म्हणजे तुमच्या बँकेचं नाव सर्च नाव टाकायचं आहे. नाव टाकल्याच्या नंतर IFSC code टाकून सर्च करायचं आहे. IFSC code टाकून सर्च केल्याच्या नंतर तिथे तुम्हाला तुमच्या ब्रँचची शाखा दाखवली जाईल, ती सर्च करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला खाली अकाउंट नंबरमध्ये तुमचा अकाउंट नंबर टाकून घ्यायचा आहे आणि टाकलेला अकाउंट कन्फर्म करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर खाली तुम्हाला क्रेडिट सपोर्टमध्ये तुम्हाला लोन हवं आहे का असं विचारलं जाईल. जर तुम्हाला लोन हवे असेल तर तिथे येस करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला जर काही मार्केटिंग सपोर्ट हवा असेल तर त्यापैकी तुम्हाला जो मार्केटिंग सपोर्ट हवा असेल त्याला राईट करून त्याला क्लिक करून सेव्ह फॉर्म करायचा आहे आणि हा फॉर्म सेव्ह केल्याच्या नंतर तुम्हाला हा फॉर्म नेक्स्ट या पर्यायावर क्लिक करून घ्यायचा आहे. नेक्स्ट पर्यायावर क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर एक डिक्लेरेशन ओपन होईल. डिक्लेरेशनला क्लिक करून सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुमचा PM Vishwakarma योजनेचा शिलाई मशीनचा फॉर्म सक्सेसफुली सबमिट झालेला आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर अशीच नवनवीन माहिती आणि नवनवीन अपडेट दिले जात असतात, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.